पुसद तालुक्यातील पारध शिवारात विहिरीत पडला बिबट्या, परिसरात दहशतीचे वातावरण, वनविभागाकडून रेस्क्यू. पुसद तालुक्यातील पारध पिंपळगाव येथील शेत शिवारात आज दिनांक 27 डिसेंबर 2025 रोजी सकाळच्या सुमारास मोठी खळबळ उडवणारी घटना घडली. विक्रम नामा राठोड यांच्या शेतामधील विहिरीमध्ये एक बिबट्या पडल्याचे ग्रामस्थांच्या निदर्शनास आले. ही बाब उघडकीस येताच परिसरात भीतीचे वातावरण पसरले. ग्रामस्थांकडून मिळालेल्या माहितीनुसार हा बिबट्या विहिरीत पडण्यापूर्वी शिवारात असलेल्या एका गायीवर हल्ला केल्याचे सांगण्यात येत आहे. विहिरीत पडण्याच्या काही वेळापूर्वी काही ग्रामस्थांनी एकाच ठिकाणी एकूण 4 बिबटे पाहिल्याचा दावा केला असून यामुळे विहिरीत अडकलेला बिबट्या वगळता आणखी 3 बिबटे सध्या पारध परिसरात मोकाट फिरत असल्याची भीती गावकऱ्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे. बिबट्या विहिरीत पडल्याची घटना उघडकीस येताच ग्रामस्थांनी तात्काळ वनविभाग पुसद यांच्याशी संपर्क साधला. माहिती मिळताच वनविभागाच्या अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत रेस्क्यू ऑपरेशन सुरू केले. अथक प्रयत्नांनंतर विहिरीत अडकलेल्या बिबट्याला सुखरूप बाहेर काढण्यात वनविभागाला यश आले. सुदैवाने या घटनेत कोणतीही मानवी जीवितहानी झाली नाही. दरम्यान महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये अलीकडील काळात बिबट्यांच्या हल्ल्याच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचे चित्र आहे. शेतकरी, शेतमजूर तसेच ग्रामीण भागातील नागरिकांवर बिबट्यांनी हल्ला केल्याच्या घटना सातत्याने समोर येत असल्याने या घटनेमुळे पारध परिसरातील नागरिकांमध्ये दहशत अधिकच वाढली आहे. विशेष म्हणजे गावात भरतीची तयारी करणारे विद्यार्थी व तरुण पहाटेच्या सुमारास सरावासाठी घराबाहेर पडतात. तसेच महिला वर्ग व पुरुष मोठ्या प्रमाणावर सकाळी लवकर शेतीच्या कामासाठी शेत शिवारात जातात. आजच्या घटनेनंतर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून दैनंदिन हालचालींवर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर गावकऱ्यांनी वनविभागाकडे तातडीने ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. परिसरात वनविभागाची नियमित गस्त वाढवावी, बिबट्यांच्या हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवावे, तसेच संभाव्य धोका टाळण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना त्वरित राबवाव्यात अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.
ए पलीकडे वारे सुटेल, तिकडे यायचंय. ती बाज घ्या बाजूला थोडी. इकून आणतात, इकून आणतात. अरे तिकून काहीच नाही आणलं का?
हो. ग्रीन नेट घाली. ओ, तार तार पाहिजे.
ग्रीन नेट गेले.
अरे तिकडे. अरे, ग्रीन नेट पाहिजे होती, ती जाळी नाही. नाही नाही.
म्हणजे हिरवी त्याच्यावर टाकायला.
ग्रीन नेट नाही.
बंद करायला त्याला.